एवढं काम झालं आहे बघा. आपण चर वगैरे खोदून घेतला आहे, असं तुम्हाला तिथे दिसेल. ते सोलिंग करतायत. हे बघा, आपण जो जांभा दगड आहे तो इथे टाकलेला आहे सोलिंगला खाली. आणि त्याच्यानंतर एकदम लेवल केले, अजून प्रॉपर एक कच्ची लेवल करून ठेवली आहे आपण. उद्याच्या दिवसाला जेव्हा आपण PCC करणार आहोत तेव्हा आपण 5 सालवर लेवल करणार आहोत. हे बघा, तुम्हाला दिसेल इकडे आपल्याला कातळ भेटल्यावरती तुम्हाला मगाशी बोललो. आणि या साईडला आपण जांभ्या दगडाची सोलिंग केले. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे गुहागरला. इकडे आपल्या गावी आलेलो आहे मी गुहागरला. मी चिपळूणला होतो, तुम्हाला माहिती आहे. तिकडे आपली साईट चालू आहे आणि तिकडे आपला तो टी कोबा आहे तो आपला ओतून झालेला आहे. त्याच्यामुळे आता 8 दिवस जरा सुट्टी घेतली आपण. आणि इकडे कारोलच्या साईडवर आलो आहे. तिथे आपलं जोतं वगैरे ते करायचं होतं, त्याचं काम बाकी होतं, त्यामुळे इकडे आलो आहे सगळी टीम घेऊन. आणि आता इथे जोतं आपलं करायचं काम चालू आहे. जोतं वगैरे खणतायत, कारण की वरती इकडे येण्याची जागा नाही. JCB वगैरे आणायचं बोललं ना <clears throat> तर इकडे वाट म्हणजे रोडच नाही, बांध वगैरे आहे सगळं एकदम घरांच्या मधोमध हे आपलं घर आहे. आणि तुम्हाला दाखवतो, हा कारोलला आहे मी गुहागरमध्ये, समुद्रपट्टा आहे हा. आणि आता तुम्हाला दाखवतो मी काय करतो इथे, कारण की वरती JCB येत नाही, त्याच्यामुळे माणसं करूनच आपल्याला चर वगैरे खणावा लागतो आहे, असं झालं आहे. त्याच्यामुळे थोडा वेळ जातो या कामासाठी आपल्याला. आणि जे मटेरियल वगैरे आहे ते पण आपल्याला खालीच उतरायला लागतं आहे, कारण की वर काय आणू शकत नाही. आणि आणायला वाट पण एकदम छोटी पाकाडी आहे, त्याच्यामुळे थोडं गडबड झाले. चिरा, रेती, वाळू वगैरे सगळं आपल्याला म्हणजे सिमेंट वगैरे सगळं खालतूनच आणायला लागते माणसं वगैरे करून, त्याच्यामुळे थोडा गोंधळ झाला आहे. तर तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे की आज काय आम्ही काम करतो आहे आणि काय नाही करतात. तर चला मित्रांनो, दुपारनंतर हे आपलं एवढं काम झालं आहे बघा. आपण चर वगैरे खोदून घेतला आहे, असं तुम्हाला तिथे दिसेल. ते सोलिंग करतायत. हे बघा, आपण जो जांभा दगड आहे तो इथे टाकलेला आहे सोलिंगला खाली. आणि त्याच्यानंतर एकदम लेवल केले, अजून प्रॉपर एक कच्ची लेवल करून ठेवली आहे आपण. उद्याच्या दिवसाला जेव्हा आपण PCC करणार आहोत तेव्हा आपण 5 सालवर लेवल करणार आहोत. हे बघा, तुम्हाला दिसेल इकडे आपल्याला कातळ भेटल्यावरती तुम्हाला मगाशी बोललो. आणि या साईडला आपण जांभ्या दगडाची सोलिंग केले आणि नंतर याची PCC करणार आहोत उद्याला. अशा प्रकारे हे काम चालू आहे. हे बघा, सगळ्यात पहिलं आपलं हे घर कुठच्या जागेवर आहे नेमकं बघा. सगळीकडून तुम्हाला बांधच बांध दिसेल. तो तिकडे वरच्या साईडला ते तिकडे बांध आहेत. आणि इथे JCB वगैरे काय येण्याचा काही संबंधच येत नाही, कारण की छोट्या छोट्या पाकड्या आहेत. हे बघा, समुद्रपट्टा आहे तिकडे तुम्हाला, तो बघा त्या साईडला तुम्हाला समुद्र दिसेल. आणि ते घरच घर आहेत, आतमध्ये मधोमध हे आपल्या घराचं काम चालू आहे. हे बघा, इथून गाडी तरी कशी येणार मला सांगा. सगळं मटेरियल आपल्याला खालीच उतरावं लागतंय. तिथे चिरे दिसतील तुम्हाला, रेती वगैरे सगळं तिथे खालीच आहे. आणि इथून आपल्या इथे मध्येच काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडं गोंधळ झालं आहे. आणि माणसं करून आपण हे सगळं करतो इथे. आता साधनच नाही JCB वगैरे वरती यायचा, त्याच्यामुळे माणसं वगैरे करून आपल्याला हे करावं लागतं आहे. आता हे आपल्याला सगळं आधी चारी साईडून हे करून घ्यायचं आहे, खणून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला PCCचा वर्क चालू होईल. म्हणजे आपण गोटे वगैरे टाकून एकदम खाली आपण PCC करतो त्याला मजबूत.
आणि त्याच्यानंतर वरती आपली एक लाईन फिरेल लेवल काढल्याच्या नंतर. आत्ता इथे फक्त आपण माती वगैरे काढून लेवल काढून घेतो आहे. इथे मुहूर्तमेढ वगैरे आपण इथे पुरलेले होते. हे बघा, मुहूर्तमेढ इथे झालेले आहे आपले. कारण आता मुहूर्त झाला होता त्यावेळी तुम्हाला मी ब्लॉग दाखवला नाही तो, कारण की मी चिपळूणला होतो. तर आता तुम्हाला इथून दिसेल हे बघा, हे आपलं 2 BHKचं प्लॅन आहे. पण इथं थोडा वेळ जातो, आता तुम्हाला दिसणार नाही कारण की अजून बरंच खणायचं आहे आपल्याला इथे. अजून फाडणी आपण केलेली नाही. हे बघा, इथे आता आपलं हे खणायचं काम चालू आहे. तिथून दाखवतो तुम्हाला. कातळ पण लागलं आहे मधोमध आपल्याला बऱ्याच ठिकाणी. इथे हा वरती कातळ आहे, जसं कातळ वगैरे भेटतोय तसं आपण तिथे ठेवतोय, कारण की ते मजबूत असतं, त्याला उगाच छेडछाड करणे काय बरोबर नाही, योग्य नाही. त्याच्यामुळे ते मजबूत जी जागा आहे ते आपण तिथेच ठेवतोय. हे बघा, आपल्याला माड पण हा तोडायचा आहे इथे. आधी उन्हातून त्याला ठेवतोय शक्यतो. आपला जोता वगैरे पूर्ण झाला की त्याच्यानंतर आपण हे त्याला तोडूया. आधी सावळी असू दे आपल्या इथं. कारूळला ऊन पण खूप आहे. तर कारूळ म्हणजे गुहागरमध्ये आहे मी कारूळला. हे बघा, तुम्हाला दिसेल समुद्रपट्टा आहे पूर्ण. तिथे खालच्या साईडला गेलात रोडच्या इथून, हे बघा इथून गेलात की तुम्हाला जवळून समुद्र दिसेल. तर असं हे काम चालू आहे. आता जेवून वगैरे झालं, आता 1 वाजलेलं आहे, कारण की आता लवकर जरा सुट्टी केली आणि लवकर जेवतो लवकर आपण काम सुरुवात करतो त्याच्यामुळे. तर आज काय पण करून आपल्याला हे सगळं पूर्ण करायचं आहे आणि उद्या PCC वगैरे टाकायचं आहे. हे बघा, इथे 2 BHKचा प्लॅन आहे, 2 रूम येतील, किचन आणि हॉल. असं तुम्हाला दाखवतो सगळं मी. दुपारनंतर हे आपलं एवढं काम झालं आहे. बघा, आपण चर वगैरे खोदून घेतला आहे, असं तुम्हाला तिथे दिसेल. ते सोलिंग करतायत. हे बघा, आपण जो जांभा दगड आहे तो इथे टाकलेला आहे सोलिंगला खाली, आणि त्याच्यानंतर एकदम लेवल केले, अजून प्रॉपर एक कच्ची लेवल करून ठेवली आहे आपण. उद्याच्या दिवसाला जेव्हा आपण PCC करणार आहोत तेव्हा आपण 5 सालवर लेवल करणार आहोत. हे बघा, तुम्हाला दिसेल इकडे आपल्याला कातळ भेटल्यावरती तुम्हाला मगाशी बोललो. आणि या साईडला आपण जांभ्या दगडाची सोलिंग केले आणि नंतर याची PCC करणार आहोत उद्याला. अशा प्रकारे हे काम चालू आहे. हे बघा, आपण सोलिंग केले जांभ्या दगडाची. तुम्हाला आतमध्ये उतरून दाखवतो मी. हे बघा, जांभा दगड जो आहे तो आपण पायाला इथे वापरला आहे आणि त्याची सोलिंग केलेली आहे, म्हणजे चेचून त्याचा बारीक चुरा केलेला आहे आणि इथे आतमध्ये बसवलेला आहे. तुम्हाला दिसेल जो आपला पाय आहे तो आपल्याला मजबूत करायचा आहे, त्याच्यामुळे हे असं आपण ह्या टेक्निकने करतो. बहुतेक असे करत नाही, कारण की ते डायरेक्ट मातीवर जसं हे खोदतात आणि तसंच मालावर दगड वगैरे जांभा चिरा बसवतात, पण आपण हे वेगळ्या पद्धतीने काम करतो.
हे बघा, आपण हे वेगळ्या पद्धतीने काम करतो, म्हणजे खाली बेस जर मजबूत असेल तर पुढे आपलं बांधकाम प्रॉपर चांगलं राहतं, म्हणजे फाटत नाही. आपण ह्याच्यावर PCC कोबा पण ओढणार आहोत, त्याच्यामुळे मजबूती अजून वाढते. हे बघा, या साईडला मग काटकोण्यामध्ये असं फिरवून घेतलं आहे आणि त्या साईडला लेवल नाही, आधी ही लेवल काढणार काटकोण्यामध्ये, त्याच्यानंतर आपलं इथे बांधकाम चालू होणार आहे. तुम्हाला दिसेल हे बघा, तुम्हाला वरतून दाखवतो. तर इथे आपण डायरेक्ट ह्याच्यावरती चढवणार आहोत, जी रिंग येणार आहे ती, म्हणजे बांधकामाचा जो PCC आहे हा एवढा येईल इथून. हे बघा असा. त्याच्यानंतर वरती आपलं हे फिरेल, बांधकाम फिरेल. मधल्या फांड्या आपण नंतर करणार आहोत, आधी आपला पूर्ण जो घेरा आहे तो पूर्ण घेरा केल्याच्या नंतर वरती आपण बांधकाम करणार आहोत. तुम्हाला दिसेल हे बघा,
आता कुठे जातोय?
इथे आपल्याला कातळ लागलेला आहे वरती.
पाकिस्तानच्या भरात पुन्हा दाखवतोय करणे.
हे बघा, एवढा आपल्याला वरती कातळ लागला आहे या साईडला. ह्या फांड्या आहेत त्यानंतर आपल्याला करायच्या आहेत. ह्या साईडला हॉल येईल आणि इकडे किचन, या साईडला किचन येईल इकडे. आता पुढचे जे प्लॅन आहे त्यानुसार आपण ठेवणार आहोत. आणि चिरा वगैरे आपल्याला खालतूनच आणायला लागतो, त्याच्यामुळे एवढा चिरा आधी स्टॉक आपण केलेला आहे आणि नंतर रेती वगैरे चिरा आपल्याला तिथून खालतून आणायचं आहे त्या साईडून. तुम्हाला आता जाऊन दाखवेन मी खालच्या साईडला. तर मित्रांनो, हा आपला इथे चिरा आलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, तर आपला हा जांबा आहे, जांबा चिरा, आणि या साईडला आपली रेती वगैरे पडले. ही बघा, ही आपली इथे रेती पडले. या साईडला आपण रेती स्टॉक करून ठेवली होती, रेती मिळत नाही त्याच्यामुळे. तर हा चिरा आणि ही आपली रेती इथे आलेली आहे आणि आपल्याला कुठे न्यायचं तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून आपल्याला वरती आपली साईड चालू आहे, तिथून येत आहेत त्या साईडून, ते बघा वरतून तुम्हाला दिसतील. तिकडे आपल्याला हे घेऊन जायचं. इथून थोडी चढाई आहे त्याच्यामुळे माणसं मिळायला गडबड होते. हे बघा अशा प्रकारे.
आता कुठं आता माझ्या आयुष्यात कुठं आता येतोय बाहेर.
हे बघा <laughs> इथून आपल्याला वरती जायचं आहे, मला दिसेल. हे बघा, बरंच अंतर आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ जाणार आहे आपल्या कामाला, कारण की सगळं मटेरियल आपल्याला वरती घेऊन जायचं आहे, त्याच्यानंतर आपण हे सगळं करणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवत राहीन. आजचा दिवस गेला आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर ह्याच कामाचे बरेच आता व्हिडिओ चालू राहणार आहेत, कारण की आपण लगातार या कामावर आहोत. म्हणजे आता 8 दिवस आपण इथे आलो आहे, थोडे दिवस झाले की चिपळूणला आपण जाणार आहोत. तर तुम्हाला मी सगळं दाखवत राहीन, तर व्हिडिओत बनून राहा शेवटपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण व्हिडिओ आणखीन एका व्हिडिओ. चला.